नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही ब्रिलियंट ग्रुप व ब्रिलियंट टाईम YouTube चॅनलच्या कार्यकारी समितीकडून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असलेल्या विशेष मान्यवरांना पत्रकार दिनानिमित्त दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालय, चार पुतळ्याजवळ, सोलापूर येथून एकूण 11 मान्यवरांना या ग्रुपचे चौथे पुरस्कार जाहीर करण्यात आले. यावर्षी शिक्षण, आरोग्य, कायदा आणि आध्यात्मिक क्षेत्रातील विशेष योगदान दिलेल्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार जाहीर करण्यात आला असून अतुल सिद्धराम न्यामणे, ASI, Dhananjay Vedpathak Maharaj, कलाकार, सुरेश सावंत, सामाजिक कार्यकर्ता, ॲडव्होकेट शशिकांत I Jamadar, MA LLB, वकील, डॉक्टर संजय कुमार मुरुमकर, PhD, Shrimati Chhaya Shivajirao Bodle, retired nurse, Ramesh Bhimrao Shikre, Vishwashanti Sena संस्थापक, सौ पुष्पा सचिन जाधव, ब्युटी पार्लर, श्रीमती शाहीन सुलताना मोहम्मद युनुस शेख, जिल्हा परिषद शिक्षिका, सिद्धाराम खाजप्पा तोळनुरे, पत्रकार, परवीन बानो अब्दुल रहमान पठाण, शिक्षिका यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर महेश कोठे हे उपस्थित राहणार असून प्रिसिजन कंपनीचे व्यवस्थापक माधव देशपांडे यांच्या शुभहस्ते पुरस्कार देण्यात येणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर शिरीष कुमठेकर, सोशल शाळेचे मुख्याध्यापक आसिफ शेख सर, सोलापूर बागवान जमातचे अध्यक्ष श्री जुबेर बागवान उपस्थित राहणार आहेत. या पुरस्काराची घोषणा ब्रिलियंट ग्रुपचे अध्यक्ष इम्तियाज अक्कलकोटकर, उपाध्यक्ष कुमारी प्रणाली रासे यांनी आपल्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. पुरस्कार विजेत्यांची निवड करण्यासाठी आयोजित बैठकीमध्ये लक्ष्मण शहापूरकर, सचिन अक्कलकोटे, एजाज शेख, रवी कटकदोंड, दीपक भट, गोबी पाशा नदाफ, गफूर पठाण, नागनाथ बंडगर, प्रभाकर कुंभार आदी उपस्थित होते.